Nanded जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर बघायला मिळाला. मुखेड तालुक्यात रविवारी रात्री ढगफुटी झाली. या ढगफुटीचा सर्वात मोठा फटका हसनाळ आणि मुक्रमाबाद या गावांना बसला. या गावात होत्याचं नव्हतं झालं. नेमकं काय झालं त्याची विदारक दृश्य पूर ओसरल्यानंतर समोर आली आहेत. बघूया त्याचबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. उद्ध्वस्त घरं, उघड्यावर आलेला संसार, पाण्यात बुडून मरण पावलेले चार जीव, ही विदारक दृश्य आहेत Nanded च्या हसनाळ गावातली. रविवारी रात्री मुखेड तालुक्यावर आभाळ काळ बनून कोसळलं आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. लेंडी नदीचं पाणी शिरल्यानं अख्खं गाव पाण्यात बुडालं होतं. मात्र पूर ओसरताच हसनाळ गावाची भयावह अवस्था बघून काळजात चर्र झाल्याशिवाय राहत नाही.
आता काहीच खायला नाही, डाळ सगळं पाण्यात गेले वाहून. राहणी राहायला तेवढं हाय, लेवाय नाही, खायला नाही, काहीच नाही, सगळं पाण्यामध्ये गेलंय.
पाण्यामध्ये घर गेलं, शेत गेलं, खायला काही नाही. एकाएकी आमच्याकडं पाणी आलंय हसनाळ गावामध्ये. आमच्या घरात काही खायला अन्न नाही आणि काही नाही. कपड्यावर एका साडीवर गेलेले हवगा.
मुसळधार पावसानं डोक्यावरचं छप्पर उडालंय, भिंतीरूपी संरक्षण मोडून पडलंय, कष्ट करून कमावलेलं सगळं सगळं गाळात गेलंय. ना खायला धान्य राहिलंय ना प्यायला पाणी. हसनाळ गावात लष्कराच्या तुकड्या मदतीसाठी दाखल झाल्यात. याशिवाय सैनिक दलानं आरोग्य तपासणीसाठी मेडिकल कॅम्प उभारलाय. पूरग्रस्तांसाठी राहण्यासह खाण्यापिण्याची सोय करण्यात आली आहे.
लेंडीचे प्रभाव क्षेत्र असलेले जे गाव आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी घुसलं होतं. त्यामध्ये मेजरली अफेक्टेड जे गाव होते त्यामध्ये रावणगाव, हसनाळ, भिंगोली होतं आणि त्यानंतर बासवाडी होतं. यामध्ये 225 नागरिक रावणगावमध्ये अडकले होते. रेव्हेन्यूची टीम, त्यानंतर SDRFची एक 45 जवानांची तुकडी 6पासून या सगळ्या बचाव कार्यामध्ये आहे. आतापर्यंत जे काही क्रिटिकल लोकेशन्सला अडकलेले लोक होते यांना SDRF टीमनी रेस्क्यू केलेला आहे.
मुक्रदाबाद गावात पुराच्या पाण्यात बुडून 50 पेक्षा अधिक म्हशींचा मृत्यू झालाय. बालाजी खंकरे यांच्या शेतातील जनावरांच्या गोठ्यामध्ये लेंडी नदीचं पाणी शिरून 40 जनावरं गुदमरून मेली.
गेल्या 3-4 दिवसातल्या सगळ्या अतिवृष्टीमध्ये जवळपास 12 ते 14 लाख एकर जमीन ही त्या ठिकाणी त्याच्यावरची पिकं जी आहेत ती बाधित झालेली आहेत.
काही प्रमाणात जनावरांचं नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात जी काही ढगफुटी सदृश परिस्थिती झाली त्याच्यामध्ये 8 लोकांचा जवळपास मृत्यू झालेला आहे. ओव्हरऑल आता परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे.
मागील काही दिवसांपासून दडी मारून बसलेला पाऊस राज्यात रौद्ररूप घेऊन प्रकटला. याचा सर्वाधिक फटका Nanded जिल्ह्याला बसला. मुखेड तालुक्यातील 9 गावं आणि परिसर जलमय झाला. हसनाळ, मुक्रमाबाद परिसरात तर जीवघेण्या जलप्रलयानं अनेक संसार उद्ध्वस्त केले. पुराचा तडाखा बसलेल्यांचे डोळे सरकारच्या मदतीकडे आस लावून बसलेत. राजीव गिरी, Pudhari News, Nanded.